सरपंच, काय सांगाल, आज पहिलंच मैदान आहे, पहिलाच गुलाल घेतलेला आहे अं, वासरानं, काय सांगाल?
नाही, मा- वासराचं दुसरं मैदान आहे. त्याची निमसोडला पळावली होती, पण आमची गाडी लॉबी टच झाल्यामुळं फॉल झालती. आज दुसरं मैदान आहे वासराचं.
कसं काय नियोजन ठरलेलं?
मग सरच सांग त्याला कसं ठरलंय ते आता.
सर सांगा.
अं, पैरा लिमसोडवर पळायला तीच गाडी इथे पळणार होती, कारण तिथे लिमसोडवर अं, आमचा जुळवाडीचा राजा आणि वासरू पळालं होतं. अं, पण अं, आमचं मैदान बघत बसलो आणि तिथं राजा पळायला दिसल्यानंतर मला बी अं, आपला फिस्टनवाल्यांचा तो सोन्या बावीस अकरा त्यांच्यावर पैरा ठरला, पण तो बैल अचानक मुंबईला जाणार म्हणून त्यांचा फोन आला. त्यावेळी मग अं, दैवतला फोन केला आणि दैवतने एक दहा ते पंधरा मिनिटात मला रिटर्न फोन फोन करून सांगितलं की आपण पळूया गाडी म्हणून.
सरपंच म्हणले वीस मिनिटात तयार झालाय, काय सांगाल त्याविषयी पायरा?
हो हो नाही, अं, म्हणजे अं, आता नाव घेत नाही दुसऱ्या कोणाचं, पण अं, लगेच फोन करतो म्हणून सांगितलं आणि वी प- पंधरा ते वीस मिनिटाच्या आत पुन्हा मला लगेच फोन आला की आपण हाय अशी गाडी पळूया माहिती ती.
आणि आजचं भागातलं मैदान परत एकदा गुलाल आहे, काय सांगाल त्याविषयी?
आनंद तर झालाच, कारण अं, आजारातनं उठून बैल ज्यावेळी पळतो गुलालात राहतो त्यावेळी आनंद होतोच. शिमीला तशी गाडी गुलालात गेल्यानंतरच आनंद झाला होता आणि त्यात आणखी दुधात साखर एक नंबर केल्यानंतर मग काय आनंद आती होणारच, त्याबद्दल काय तुम्हाला गावाकडचं
आणि गावाकडचंच मैदान आहे, त्याविषयी काय सांगाल? आणि एक नंबर केलेला आहे.
भागातलं मैदान, भागातल्या लोकांचा जीव आहे मैदानावरती आणि मग त्या भागातल्या मैदानात एक नंबर केला म्हटल्यानंतर मग सगळे आता घरी बैल जाईपर्यंत गावातली बरीचशीच मंडळी घरापाशी येऊन थांबलेली असते. म्हणजे अं, अख्ख्या गावातल्या आणि आमच्या भागातल्या लोकांना सगळ्यांना आनंद होतो त्याचा.
संभा पण होते मगाशी बैलाबरोबर, काय सांगायचं संभा?
आबांचा जीव, आबा तिची जडणघडण सगळे आबांच्याकडनं झाली. मी काल आबांच्याकडे दुपारीच गेलो होतो, आबांच्या बरोबर चर्चा केली. आबांनी सांगितलं की आबा तुम्ही आलं पाहिजे. तर आबा म्हटले मला जरा इथं बैला ठाकूर ते तिथं आहेत ना, त्यामुळे आबा म्हटले मला जरा अडचण येतं. म्हटलं मग तुम्ही असला म्हणजे पोरं सगळे व्यवस्थित दोरीत चालते ती आणि आबांनी सगळं व्यवस्थित आमच्या बादशाह सोन्या बिन्या ह्या सगळ्यातनी व्यवस्थित आबांनी तिथनं सांगितल्यामुळं आज मला त्यांना काहीच सांगायला आलं नाही, सगळं त्यांचं तिने मनाने केलं. त्यामुळे आत्ता आत्ता सध्या आबा इथं जर मैदानात नसले तर आबांच्या अंगावर तिथं बारके बारके लहान पोर आहेत, ते आबांच्या अंगावर गुलाल टाकतात,
आणि ते बारकी बारकी पोरं पण घराची गुलाल
गुलाल टाकतात, आबांनी गुलाला भरवून टाकतील टी व्ही मोबाईलवर बघत बघतच.
आणि आज वेगळाच आनंद आहे, म्हणजे भागातलं मैदान आहे, काय सांगाल त्याविषयी? सगळी पण शाळेतली पोरं पण मागाशी मागं आलेली तुमच्या,
भाग आलेले आलेले कारण सगळ्यांचा अं, भागातल्या लोकांचा जीवच आहे त्याच्यावरती. फक्त मध्यंतरी जरा आजारानं तो गाठल्यामुळं अं, दोन वर्ष बैल जास्त मैदानात नव्हता, पण तो आता बघून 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 मातीचं मैदान चालू झाले. पंधरा तीन आठवडे पंधरा तीन आठवड्यात बैल मैदानात मी काढतोय आणि तो माझं निश्चित मला तो मैदानात काढले की यश देतोच
म्हणजे तुम्ही ते जी आजारपणात सेवा केली त्याचा निश्चित फळ.
निश्चित. फळ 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 मिळत फळ ते भगवान भस्मराजा देतोच नंदी.
सरपंच काय सांगाल, कशी खरेदी अं, झालेली वासराची काय?
ही खरेदी तशी घेतली तर तुम्ही हसाल, काही लय पैशाची नाही किंवा नाही, हे थोड्याच पैशाची या. आणि महत्वाचा अं, एका मैदानाला फॉल झालेली गाडी मी तिथं बघितला होता, कोण पेडगावच्या मैदानात फॉल झाली ती गाडी आणि ते बघून मी घेतली होती. आणि त्यात दादांचा आणि आमचं पृथ्वीदादांचं, दादांची इच्छा होती की मोठी खरेदी करू आपण मोठ्या रकमेची, म्हणजे वीस तीस लाखाचा बैल घेऊ. दादांना म्हणलं काय नको, आपली थोडक्यात हे पैसे गेलं म्हणून लाव, आपण थोडक्यात बैल घेऊ येऊ. मग तिथं आम्ही दोघात बैल घेतला पृथ्वीदादांना आम्ही.
पृथ्वीराज दादा आणि तुमची
हा हा.
आणि गुलालात नसणारा बैल हिरून घालायचं ही सुद्धा अं, डोकं अं, लावल्याशिवाय ती अं, होत नाही. कुठला बी गुलालातला बैल कोण बी घालून गुलाल करेल, पण नवीन घेतलेलं वासरू
सरांना बी घरी बसून बघितलं राजावर पळताना, तेव्हा मग ते झालं.
घरी बसून तेवढंच बघितलेलं आणि त्याच्यावर सांगितलं हे बैल आपल्याला चालतं.
वासराविषयी आज अं, कसं काय पळला
नाही वासरू आता बघू पुढं, आता दमादमानं पळवायचं व्यवस्थित.
पोरांनी एक हे पोरांचं घ्या.
आता झाला आज अं, पहिल्या मैदानात एक नंबर झालाय. आता एक चार आठ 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 दिवसानं पळवायचं की आपण दमादमानं, काही लय गडबड नाही करायची.
म्हणजे आता अं, तुमच्या नियोजनातच आता हे प- पळणार आता.
नाही आता काय टेन्शन नाही, घरची बैल आहे ती, सर काय देणार कधी बी आपल्याला मागेल तेव्हा बैल देतात पहिल्यापासून. म्हणजे दोन वर्षापूर्वी एक नंबरला ज्यावेळेस माहिती म्हटला होता आदतपणी ओपनच्या गाड्या मारायला, तेव्हा बी आमचं एक मैदानाला पायरा झाला, पण ते मैदानच जर म्हणून कॅन्सल झालं. त्यानंतर मी म्हणलं सरांना तुम्ही कधी बैल मागा मला, मी तुम्हाला अर्ध्या रात्री बैलाला होई म्हणेन.
आणि आज गुलाल पहिलाच गुलाल आणि पहिलीच खरेदी, काय वेगळा आनंद आहे सरपंच.
हो पहिलाच गुलाल आज, पहिलीच खरेदी. नाही आता दोन तीन वासरं चांगली आहेत घरी बी, आता ही पहिलं केलं, अजून ती बच्चे आहेत ते एक दोन तीन महिन्यात येतील बैल रुटीनला.
आणि सगळी तुमची धावण कधी मैदानात येणार आहे काय सांग?
सगळी येईल ती बैल वाय थोडी इंजुर्ड आहेत पायानं, दोन फाजीला आता चांगला पळतोय, जॉर्डन थोडा पायाला हे झालं, जॉर्डन बी चांगला आहे, सोन्या असतो मधनातनं पळतोय चांगला आपला.
नाही नाही सगळ्या प्रेक्षकांना सगळी तुमची धावण दैवत बघून येणार आहे का?
नाही सगळी सगळी एका वेळेस आणता येत नाही ती, एवढी बैल पळवणं अशक्य. दोन एक दोन एक दोन बैल मोठ्या मैदानात आणायची सगळी बैल अशीच.
दादा काय सांगाल आज अं, गुलालाबद्दल?
काही नाही, लय आनंद झाला आज. म्हणजे सरपंचांना बैल दिला आणि एक नंबर झाला आमचा, आम्हाला लय आनंद झाला.
म्हणजे तुम्ही वासराचं पहिलं मालक आहे का?
हा,
आणि कसं काय झालेलं, काय वाटतंय आज अं, वासरानं गुलाल केलेला आहे?
लय अभिनंदन वाटतोय. असंच गुलाल करीत राहावं वासरानं पण.
खरेदी कशी काय झाली, म्हणजे तुमच्याकडनं कळू दे कशी काय हे झालेलं काय?
खरेदी अशी झाली की पेडगावला आम्ही पळवलं वासरू, सरपंचानं पण डोळे झाकून पैसा लावला, आमचं वासरू बाहेर पळाला होता पहिल्यांदा. त्याच्यानंतर सरपंच आमच्याकडे आला आणि वासरू घ्यायचं म्हणे, दोनच शब्दात आमचा व्यवहार झाला. डोळे झाकून पैसा लावला आणि त्यांचं नाव पण त्याने मोठं केलं, आज आमचं पण नाव मोठं केलं पळून वासरानं.
तुमच्या इकडे असताना कुठले कुठले मैदान का तेच मैदान होतं पहिलं?
आम्ही शंकरपट खेळत होतो.
हा तिकडं
हा, सेकंड
संभाजीनगरला.
संभाजीनगर जालनागड.
आणि आज इकडं येऊन हे केलंय, काय सांगाल, वेगळा आनंद आहे काय?
लई वेगळा आनंद
आणि आता प- परत तुमचं हे बाकीचं बैल कधी येणार आहे तिकडच्या ह्या भागात मैदान?
येते ना. तीन बैल आणलेले आम्ही, सरपंचा नियोजनातच पळवतो. सव्वीसला पण पळवणार आता बिनजोडला
अं, मुंबईला.
मुंबईला.
आणि त्यानंतर मग एकतीसचं मोठं मैदान येते, मग त्या मैदानात दिसणार आहेत का काय?
हा दिसणार.
काय सांगाल अमरदादाविषयी?
अमर काय गाडी चांगली हाणतोय आणि माहिती त्याला जजमेंट आहे म्हणून म्हटलं सरासनी दैवत म्हटलं गाडी अमरलाच हाणून दे, गाडी एक नंबर करील. मग तिने पण ऐकलं, दा पृथ्वी दादानी पण ऐकलं. दादा म्हणले तुम्ही म्हणशील तसं. सरासनी म्हणलं फायनलला जरा गाडी टाकूया पहिला. सरांनी ऐकलं, गाडी टाकली, गाडीने एक नंबर केला.
आणि रंगपंचमीला जसं एकमेकाला कलर लावता तसं तुम्ही आज एकमेकाला गु- गुलाल लावलाय.
दोन्ही मालकांनी आनंद झाल्यामुळे लावलाय दोन्ही मालकांनी.
अमरदादा, काय सांगशील, कशी गाडी पडली आज?
गाडी पळाली तिने फेरं चांगले.
अं, कसं अं, नियोजन झालेलं काय?
अं, नियोजन झालं, ड्रायव्हरनेच केलं होतं नियोजन.
विशाल दादा.
हो, आणि गाडी पळाली चांगली. ड्रायव्हरने कोण बघितलं होता पळायला, आता नवीनच घेतलाय तो. माहिती काय पळतोय बैल मातीचा राहणार इथं, त्यामुळं गाडी चांगली पळाली. त्यांनी फेरं पळाली चांगली गाडी.
आणि आज भागातलंच मैदान, भागातलाच गुलाल आहे, काय सांगाल?
हो, भागातलाच एक नंबर. ते असतेच की थोडं बाकी म्हणते की भागात कधी एक नंबर केलाय, ती जरा करून दाखवायचं होतं. झाला एक नंबर आज.
आणि आज अं, कराड भागात तुमचं आज हे होणार म्हणजे नाव होणार आहे. आज परत एक नंबर केलेला आहे मायब्याने.
होय होय, चांगलं झालं म्हणजे गाडी पळाली चांगली, झाला एक नंबर.
अं, अजून काय सांगाल ह्या मायब्याच्या आणि ह्या वासराच्या जोड?
पुन्हा गाडी पाहणार आणखीन
पुन्हा पुढं म्हणजे मातीचं रान बघून का नाही अड्डा चांगला बघून आपलं गाडी पळल डबल आणि आदत बैलला कुठं पण ओपनला बी पळल, काय सांगता येत नाही तसं.
पुढे कुठे बा मातीचं रान बघून अड्डा येईल तिथे गाडी पाहणार. आणि आदतला पण ओपनला पण पळेल.
का तर गाडी पळते चांगली.
रान मातीचं बघून माहितीच्या लेवलचं रान बघून ओपनला पण पळेल गाडी.
हा, मायब्याला मग रान लागतंय, त्यामुळे त्या गाडी पळेल तिकडं.
गटाला बघत होतो मी गाडी, अं, मायब्या त्या वासराला बघून त्या- त्याचा पळ पळत होता.
हा, बैल छान आहे ना बैल, काय दुसऱ्या बैला आडवा पळत नाही, काय नाही, आपलं त्याच्या मार्गात
हम्म.
मग त्या त्या बाजूचा बैल कसा बोलतोय तसा बघून तो आपलं हे कळ
पळणार बैल. हा, बघून पळणार, बघून पळणार, वासराला घेऊन पळतोय चांगलं.
सीमित काय सुट्टाच काढलाय.
सेमी सुट्टा फायनल पण सुट्टा झाली.
हो, सेमी सुट्टा, फायनल सुट्टा, तिन्ही फेरं सुट्टीच गाडी पळाली.
हम्म.
अं, धन्यवाद दादा तुम्ही दिलेल्या मोलाच्या वेळेबद्दल.